बागलाण तालुक्यात 2 ते 3 दिवसांपासून ढगाळ वातावरण व प्रचंड उष्णता, यानंतर दुपारी 5 वाजेनंतर जोरदार विजाच्या गडगडाटांसोबत वादळी वारा, यानंतर जोरदार पावसासोबत गारपीट झाली. तोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसामुळे निसटून पडला आहे. हा पाऊस मुंजवाड मंडळ, खमताणे, नवे निरपूर, ताहाराबाद, जायखेडा, सोमपूर, कंधाना, किकटक्वारी आदी परिसरात यामुळे खरीप हंगामातील कांदा व गहू, हरभरा व मिरची, टोमॅटो आदी इतर भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यावेळी तात्काळ तहसीलदार, तलाठी यांच्याकडून पंचनामे झाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई शासनाकडून मिळाली पाहिजे, अशी मागणी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, भास्कर बागुल, देवदास अहिरे, नयन सोनवणे आदी पदाधिकारी यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव सह विशाल बच्छाव, सटाणा, सायखेडा.